बाजूला लांब आहे रे जाळं.
अजून तरी किती हा.
आता आपल्याला मॅरिनेशन करायचंय. टाक कांदा मसाला सगळ्यात पहिले. मस्त मित्रांनो, एक नंबर दिसतंय बघा. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी नदीवरती आलोय जाळ्याने मासे पकडायला. मित्रांनो, 5-6 दिवस जबरदस्त ऊन पडतोय आणि नदीचं पाणी बरंच कमी झालंय. आणि चला आज आपण नवीन जाळं घेऊन आलोय मित्रांनो. म्हशावरून आपण जाळे आणलेले, त्यातले आपले 2 जाळे तर खराब झालेत, म्हणजे आपण वापरून वापरून फाटून गेलेत. आणि त्याच्यातलं मित्रांनो एक मोठं जाळे म्हणजे लांब जाळ आहे, ते आपण वापरणार आहे आज पहिल्यांदाच. आणि किती फुट आहे ते सांगता नाही ना. तर चला फटाफट मित्रांनो जाळ टाकून घेऊयात. आपल्यासोबत रवी सोबत आलाय आणि आपल्याला मासे भेटले तर मित्रांनो एक जबरदस्त रेसिपी देखील बनवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपला चॅनेल सबस्क्राईब. तर चला मंडळी, आपण नदीवरती तर पोहोचलोय आणि हे आपलं एक बोटी जाळ आहे, मळ्या माशाचं जाळ आहे मित्रांनो. हे नवीन जाळ आपण आज वापरूयात, बघूयात आपल्याला किती मासे भेटतायत आणि आपण एक जबरदस्त रेसिपी बनवणार आहे. तर चला मित्रांनो, फायनली आपण आता जाळ टाकायला लागलोय. आता इथून आपल्याला जाळ टाकायचंय आणि आपल्याला हे जाळ टाकायला बराच टाइम लागणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण थोडं थोडं कट करून छोटासा व्हिडिओ बनवणार आहे, जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवणार.
लय लांब आहे रे मोकर.
कसलं लांब आहे रे जाळ,
अजून तरी किती जाळ आहे
अजून बघ ना किती
ते, काय तिकडं जाईल काय पुढं पार.
मग लय लांब जाळ. तरी आपण असं वेडा मारू तिकडून,
असं तिकडून टाकू.
थोडस राहिले जाळ आता आपलं टाकायचं.
ते तरी अकर बंद करून करून टाक, किती मोठा व्हिडिओ झाला असता.
चला आपलं जाळ टाकून झालंय मित्रांनो. 15-20 मिनिटांनी भेटूयात, बघूयात आपल्याला बराच टाइम लागणार आहे जाळ काढायला, कारण का भरपूर लांब जाळ आहे आणि हळूहळू काढायला लागतंय. कारण का एकदा मासे गुंतल्यावरती मित्रांनो जाळ म्हणजे असं दगडी खाली पण नेतच मासे, त्याच्यामुळे आपल्याला टाइम लागेल. तर चला 10-15 मिनिटांनी भेटूयात. तर मित्रांनो फायनली 10-15 मिनिटं झालेत आणि आपण आता चाललोय जाळं काढायला. बघू आपल्याला किती मासे भेटतात ते. तर आपण ही बाजू इथं आपण लावलेली, तिथून आपण जाळं काढीत आलोय.
अरे बा, पहिलं दोन दिसलं, दोनच ना, दोन आहेत तिच्या इकडे, एक आहे तो हातापाशीच आहे तुया.
तर मंडळी, फायनली बोनी झाली आपली आणि आज तर जर सुरुवात केली. बघूयात आता आपल्याला किती मासे भेटतायत.
ए हाल खोले पाणी लय बरं इथं.
काय सांगणार?
<laughs> चाळ्या गुंतवून ठेवते गुंडाळून. हाय साईज कशी भेटते.
हे आपण पहिल्यांदा म्हणजे अजून जास्त कोणी येत नाही ना, त्याच्यामुळं मोठे मोठे भेटते ना.
येत नाही. त्या दिवशी ते इठ्ठे बाबा माहिती ना तुला, ते आलते. हा साईज कसली आहे ना,
मस्त साईज आहे. हे आताची सुरुवात केली. आपला जाळा किती लांब आहे अजून?
ते खूप.
साईज
अरे गेला <laughs> गेला
गेला असता तो,
गेला.
गेलाच असता तो.
अर
जाणार नाही वाटतं रे.
लय नाही गुतला ना,
हा, आताच गुतलाय वाटतं. जस्ट नाव
मग आपण इकडून चाललो ना रे, त्याच्यामुळे ह्या झालाय. अशा काड्यांमध्ये गुतला खाल्ल्या या वाटाय रे. हा नाही झाला बुवा. हा
मासे बघ, सगळे मोठे मोठे मासे गुतले बघ ना, सगळे मोठे मोठे आहेत रे.
कसलं मासत ना
जास्त नाही गुतले, 7-8 असतील, पण सगळे मोठे मोठे.
मोठं मास जरा.
तर मित्रांनो, अजून आपल्याला एकदा तरी जाळ टाकायला लागेल, एवढ्यामध्ये आपली रेसिपी तर नाही होणार. पण मित्रांनो, हे मासे आपण पकडलेत, अजून एकदा जाळ टाकूयात. परत आपण जाळ टाकताना आणि काढताना व्हिडिओ नाही बनवणार, आपण अजून एकदा मासे पकडूयात आणि मग तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे भेटलेत आणि मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
तरी खालते पाय ढकलीत नेताय पाणी. मछली
मोठे मोठे
इथं बघ केवढले.
ते नाही का दिसते नाही.
सगळं मोठं.
तर मित्रांनो, आपल्याला मस्त मोठे मोठे मासे भेटलेत. आता आपण पहिल्यांदा सगळे मासे काढूयात आणि मग तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे भेटलेत. आणि आपल्याला अजून एकदा जाळ टाकायला लागेल, कारण का मित्रांनो अजून आपल्याला 10-12 मासे लागतील रेसिपी बनवायला. एवढ्यामध्ये रेसिपी होणार नाही आपली. तर चला फटाफट जाळ्यातले मासे काढून घेऊयात आणि मग तुम्हाला दाखवतो किती मासे आहेत. फटाफट काढून घेऊयात. टाइम लागतोय मित्रांनो जाळ्यातले मासे काढायला, कारण का खूप गुंतलेले असतात हे मासे. का असे आहेत ना गुंतलेले मासे असतात लय. नका अगं मित्रांनो, एक मासा काढलाय मस्त आणि साईज पण मस्त आहे.
ते पाण्यात टाक.
तर मित्रांनो फायनली आपल्या जाळ्यातले मासे काढलेत आणि हो का आपल्याला एवढे मासे भेटले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 मासे भेटलेत मित्रांनो. साईज पण दाखवतो तुम्हाला, साईज पण बघा मळ्या माशांची कसली जिवंतच मित्रांनो. आपण पाण्यामध्ये टाकले म्हणजे ताजे ताजे आपल्याला रेसिपी बनवायला सगळे मोठे मोठे.
जिवंत ते पाणी गार आहे ना.
हा थंड आहे पाणी. का सगळे मोठे मोठे मासे भेटलेत मित्रांनो एकदम. तर चला मंडळी, आपला मस्त आहे का साफ केलेत मासे. आपल्याला जास्त काय मासे भेटले नाही, पण आपली रेसिपी होऊन जाईल. आता आपल्याला मॅरिनेशन करायचंय. टाक कांदा मसाला, सगळ्यात पहिल्यांदा कांदा मसाला,
कांदा मसाला, चिकन मसाला
हा चिकन मसाला आहे मित्रांनो, आला लसूण पेस्ट,
लय वेगळी आहे ना ही.
हा जास्त पण आहे ना याच्यात. लाल मिरची पावडर आहे मित्रांनो, घरगुती आपली. आपलं तेल आहे याच्यावर टाकायला आपल्याला माशांना मस्त म्हणजे मिक्स करून घ्यायला. हे का मीठ, आणि आपल्याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आपल्या का मासे मस्त मॅरिनेट करायला टाकलेत. आपल्याला 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करायचेत. आणि इकडे रवीने मस्त जाळ केलाय आणि दगड तापायला लागले आपले. आणि दगडीवरती आता थोडंसं तेल टाकून आपल्याला दगड म्हणजे जास्त तापल त्याच्यामुळं तेल टाकले आपण का मस्त.
हा, ते पसरून घे रवी. हा माशाने असे मस्त आपल्याला तेल अख्ख्या दगडीला पसरून घ्यायचं मित्रांनो, म्हणजे दगड जास्त तापल का नाही रवी? असं थोडं तेल पसरवून घ्यायचं.
तापले पण दगड.
तापले ना, टाक मग मासे. का मासे आपल्याला असे ठेवायचेत मित्रांनो. मस्त माशांना आपले मसाले लागलेत. मस्त मित्रांनो, एक नंबर दिसतंय बघा. आणि बघा आता तेल मस्त आपलं तापलंय. तर मित्रांनो का आपण एवढे मासे टाकलेत आणि आपले एवढे मासे राहिलेत आणि एवढे काय आपल्या दगडीवरती नाही बसणार, ॲडजस्ट पण नाही करता येणार, कारण का आपल्याला मस्त मासे 10 ते 15 मिनटं उलटे पालटे करून मस्त रोस्ट करायचेत. तर रवी इकडे मस्त जाळबीळ करतोय आणि रवीने काठी बनवली हे उलटं करायला. एकच नंबर मित्रांनो. आणि जाळ पण झालाय मस्त बघा. का आपल्याला याच्यावरून थोडंसं तेल टाकायचं मित्रांनो, म्हणजे मासे मस्त मासे शिजतील आपले.
ले बघ.
दगड मस्त तापले. आता आपल्याला हे मासे उलटे करायचे आहेत. आपण तेल टाकले थोडंसं, आता मस्त उलटे करून घेऊयात. जाळ बघा कसला जबरदस्त झालाय मित्रांनो.
झाला रे.
हां, जाळ मस्त झाला का नाही आता. आणि मित्रांनो खालच्या बाजूने मस्त मासे शिजलेत. रवी एक असा पीस काढ रे त्याचा, हे मधल्या मोठ्या माशाचा काढल्या.
या.
हा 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 का मस्त मासे मित्रांनो शिजायला लागलेत, म्हणजे शिजलेत.
या.
हे का मस्त शिजलेत. हा, अजून आपल्याला 5 ते 10 मिनटं ठेवूयात मित्रांनो आणि उतरून घेऊयात ना. तर चला मंडळी, आता आपले मस्त मासे शिजलेत, आता आपण काढून घेऊयात. आपल्याला परत ते दुसरे मासे राहिले ते टाकायचे. आपण भाताच्या प्लेटीमध्ये टाकलेत, कारण का आपण जास्त काय घेऊन नव्हतो आलो. मसाला पण मस्त घे काढून.
मग दुसरं मासे यावं ते नाही.
हा, तर मंडळी आपले मस्त लास्टचे मासे राहिलेत, एकदा उलटे करूयात. आणि इकडे रवीने मस्त भात बीत घेतलाय आणि आपले मासे का मस्त रेडी झालेत. तर हे मासे मस्त उलट करून घेतलेत रवीने. खालच्या बाजूने मस्त शिजलेत मित्रांनो. आता उलटे केल्यावरती आता वरची बाजू खाली गेली, खालची बाजू आता थोडीशी राहिली. तर मंडळी हो का रवीने मस्त भात आणि मासे दिलेत मला खायला. आता बघतो टेस्ट करून कसे झाले ते. मित्रांनो जबरदस्त भूक लागली, 3-4 वाजलेत. आपण आलोय सकाळी 10 10:30 वाजता आणि सगळे ॲडजस्ट करता करता मित्रांनो 3 3:30 झालेत. 3 वाजले असतील, 3:30 नसतील वाजले. चला बघूया आता. मस्त आहेत ना एवढा.
मासे बघा कसे शिजलेत मस्त मित्रांनो, या का एक नंबर शिजले. आता आपण भाताबरोबर टेस्ट करूया. मित्रांनो थोडंसं मीठ आहे ना जास्त झाले, पण एक नंबर झाले. रवीने जबरदस्त रेसिपी बनवली. तर चला पटापट खाऊन घेऊयात मित्रांनो, कारण का रवीला पण भूक लागली आणि रवी आलाय तेव्हापासून मित्रांनो काही ना काही करतोय, त्याच्यामुळे त्याला पण भूक लागली. फटाफट खाऊन घेऊयात आणि नंतर भेटू. तर मित्रांनो फायनली आपण जेवण केलंय आणि जबरदस्त मित्रांनो दाबून मासे आणि भात खाल्लंय. जबरदस्त रेसिपी बनवली होती रवीने आणि मागच्या वर्षी मित्रांनो आपण हीच रेसिपी बनवली होती, तेव्हा अशीच झाली होती, काहीच टेस्ट नाही मित्रांनो वेगळी. आणि नदीवरती मित्रांनो कसं पण बनवलं तरी जबरदस्त रेसिपी होते. तर चला फटाफट जाऊयात मित्रांनो घरी. आणि थोडासा आवाज चेंज वाटत असेल तुम्हाला, कारण का आपण माळावरती गेलो होतो किरवे पकडायला, तेव्हा जास्त काकडी झाल्यामुळे सर्दी आणि घसा देखील बसला होता. तर चला फटाफट जाऊयात घरी मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.